डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि पवित्र अस्थींच्या दर्शनासाठी आज हुपरीमध्ये जनसागर लोटला होता. स्मारक समितीच्या वतीनं गेल्या एकोणसत्तर वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र अस्थींची श्रद्धापूर्वक जपणूक करण्यात आली आहे. दरवर्षी चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबर रोजी बाबासाहेबांच्या अस्थी जनतेच्या दर्शनासाठी ठेवण्यात येतात. आज हजारो जणांनी आपल्या दैवताला अभिवादन करून बाबासाहेबांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जपून ठेवल्या आहेत. प्रत्येक महापरिनिर्वाण दिनादिवशी या अस्थी जनतेसाठी खुल्या केल्या जातात. गेल्या एकोणसत्तर वर्षांपासून जपलेल्या या पवित्र अस्थींच्या दर्शनासाठी आज हुपरीमध्ये अक्षरशः जनसागर लोटला होता. भावपूर्ण वातावरणात नागरिकांनी भीमरायाला आदरांजली वाहून अभिवादन केलं. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. त्यावेळी जगाच्या कानाकोपऱ्यातून हजारो अनुयायी आपल्या लाडक्या नेत्याला निरोप देण्यासाठी चैत्यभूमीत जमले होते. त्यावेळी हुपरीतील काही अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी मिळवल्या आणि त्या हुपरीत आणल्या. हुपरीतील माळ भागावर डॉक्टर बाबासाहेबांचा भव्य पूर्णाकृती पुतळा आहे. त्या परिसरात चैत्यभूमीची प्रतिकृती उभारली असून तिथंच पवित्र अस्थींची जपणूक करण्यात आली आहे. हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या हस्ते आज सकाळी या अस्थींचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक एन आर चौखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर पोलीस दल आणि हुपरीतील एन सी सी विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार राजीव आवळे, माजी सरपंच मंगलराव माळगे, दौलतराव पाटील, ज्येष्ठ नेते अण्णासो शेंडुरे, उद्योगपती भरतराव लठ्ठे, किरण कांबळे, प्रदीप शिंदे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष मधाळे, विद्याधर कांबळे, बाबासाहेब कांबळे, दिलीप शिंगाडे यांनी आजच्या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं.